शेतकरी मामा नॉलेज या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. आता तुम्ही हे पाहू शकता की नवीन नवती निघालेली आहे. म्हणजे जे झाड पिवळं होतं त्या झाडाला नवीन पानं फुटून राहिले, हे पाहू शकता तुम्ही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी ह्या पिवळ्या झाडाला टाकलं काय होतं, मी साऱ्यात पहिले मी टाकलं होतं याले चुना आणि DAP खत मिक्स करून एक एक ग्लास टाकला होता. तो व्हिडिओ तर तुम्ही पाहिला असणार. त्याच्या बाद मी टाकलं होतं याले बुरशीनाशकचं पाणी. बुरशीनाशकचं पाणी टाकल्याच्या नंतर मी काय केलं याले, मी टाकलं येले द्रावण बनवले होतो तुम्ही, त्याच्यात शेण, गूळ, गाईचं गोमूत्र आणि बायोरिचची एक शिशी. आणि त्याच्या बाद मग मी याले ड्रिंचिंग केलं. ड्रिंचिंग केल्याच्यानंतर मग मी 2 दिवसांनी मारला मी याच्यावर स्प्रे. तर हे तुम्ही स्प्रे पाहू शकता, ह्या पद्धतीने मी याले मारला होता स्प्रे. तर बस त्याच्यानंतर 8 दिवस होऊन गेले तर नवती निघायला चालू सुरुवात झालेली आहे. आता हे तुम्ही पाहू शकता हे झाड पुरं अतिशय म्हणजे वाळून गेलेलं आहे. हे पाहू शकता पुरं वाळलेलं आहे हे झाड, कुचितच पानं आहे. आणि येले पाहून घ्या, नवती पहा कशी निघून राहिली. हे पहा पानं, हे बारीक बारीक खूप निघून राहिली आहे, हे पाहू शकता. आणि मी याच्यावरही मी स्प्रे मारला होता, म्हणजे मी दोन्ही एकरावर मी स्प्रे मारलेला होता, फवारा मारलेला होता मी चांगला डाडू. आणि हे पाहू शकता झाडाची कंडिशन. आता मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं होतं की अतिशय म्हणजे झाडं पुरे पिवळे म्हणजे दिसले होते तुम्हाला. आता इथं व्हिडिओ असो ना चॅनलवर पूर्ण म्हणजे असे पुरे पिवळे पिवळे पडलेले होते. तर हे पाहू शकता झाडाची कंडिशन, म्हणजे पानं म्हणजे त्या फवाऱ्यानं म्हणजे पानं चांगले सप्पा होऊन गेलेले आहे. हे पाहू शकता तुम्हाला कोणतंही झाड म्हणजे कुचितच झाडं आहे ते म्हणजे कवर होऊन राहिलेले आहे. कारण का जे द्रावण टाकलेलं आहे ते आतून जे आहे बुरशी किडे आणि मुयाचं जे हे राहते ते पुरं सप्पा करते. आता हे जे तुम्ही पाहू शकता द्रावण आहे, हे मी बनवलेलं आहे. याच्यात मी टाकलेलं होतं, मी व्हिडिओ मी बनवलेला होता, तर तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता माझा की मी द्रावण कसं बनवलं, काय बनवलं. आणि तुम्हाला जर याचं जर इजन करायचं राहिलं, इजनले काय करावं लागते, याच्यातलं समजा तुम्ही 10 लिटर पाणी घ्यायचं, 200 लिटर ड्रामामध्ये टाकून द्यायचं आणि त्याच्या बाद गूळ 2 किलो, 20 किलो शेण आणि गाईचं गोमूत्र 1 लिटर, बस हे टाकून द्या, तुमचा ड्राम तयार होऊन जाईल 4 ते 5 दिवसात. हे पाहू शकता. आता जे हे जे औषध आहे याच्यातलं मी काय करणार आहे, ह्या ड्रामातलं 10 लिटर हे अलग काढणार आहे इर्जनासाठी, दुसऱ्या ड्रामसाठी. आणि याच्यात इर्जन काढल्याच्या नंतर मी काय करणार आहे, याच्यात अर्धा लिटर टाकणार आहे ह्या ड्राममध्ये अल्ट्रासी, अर्धा लिटर अल्ट्रासी टाकल्याच्या नंतर मग काय करायचं आहे, आपल्याला ड्रिंचिंगही करायचं आहे. ड्रिंचिंग केल्याच्यानंतर याचा स्प्रे मारायचा आहे, झाडावर फवाराही मारायचा आहे याचा. आणि समजा तुमच्या अल्ट्रासी जर नसेल तर तुम्ही काही फरक नाही पडत, तुम्ही याचा फवाराही मारू शकता आणि ड्रिंचिंगही करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता तुम्हाला सांगायचं आहे की आता 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंटे वॉच टाईम हे होऊन नाही राहिलं, कारण की यूट्यूबची पॉलिसी आहे की तुमचे सबस्क्रायबर म्हणजे वाढले नाही तर चॅनल म्हणजे डाऊन होऊ शकते किंवा डिलीट होऊ शकते, अशी त्याच्यावर लिहून राहते. तर मी इतकंच म्हणतो की थोडासा सपोर्ट करत जा. फक्त चॅनलला सबस्क्राईब करत जा आणि लाईक करत जा.